वाकाटक राजाने बांधलेले तलाव बुद्धांच्या काळाची आठवण करून देतात. गाव कुडनाड, पेण तालुक्यातील इसवी सन पूर्व दोनशे पंच्याहत्तर अशी माहिती मिळते की कुरनाड या गावाचं पूर्ण पूर्व नाव खोंड असं पूर्वी होतं. वाकाटक राजानं त्यावेळेस त्यांची सत्ता होती, त्यांना जाण्यासाठी येण्यासाठी रस्त्याची निर्मिती केली, पण ते जिरणेवरून खोंड म्हणजेच कोरोनाड असा रस्ता नागठाणा अर्थात नागोठणे पर्यंत केला नाही. दगडी हिचिंग सुद्धा केली आहे. काही ठिकाणी पाच ते दहा फूट खिंडी आहे, चढउतार भाग जास्त आहे. पाबळ कुरनाड अर्थात खोंड या ठिकाणी राजाने तलावाची निर्मिती केली. ज्या तलावाचं पाणी बाराही महिने आटत नाही त्या काळामध्ये त्या ठिकाणी बुद्धविहार स्तूप सुद्धा बांधण्यात आलं होतं, परंतु स्तूप मुघलांच्या काळात हल्ले झाल्यामुळे तेही तोडण्यात आलं. आज त्या ठिकाणी काही शिल्प वास्तू आपल्याला पाहायला मिळते की पाबळ कुरनाड गाव हे त्या कालच बुद्धांच्या त्या काळच्या बुद्धांच्या लेण्या त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तेथील रहिवासी मारुती शिंदे यांनी असा अभ्यास केला असून त्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली. इतिहास काळातील इतिहासक म्हणून त्यांनी त्यांना ओळखलं जातं. शिवाय पाली भाषेतील लिपीही त्यांना लिहिता वाचता चांगल्या पद्धतीने येते. अशा अनेक लिप्या शिल्प त्यांनी वाचून त्या बुद्धांच्या काळातील आहेत असं स्पष्ट केलं आहे. याची कुठेतरी जपणूक व्हावी. एका ठिकाणी एक तर एक शिल्प अशी सापडली, त्याला अनेक वर्ष तिथं झालेले आहेत. ती शिल्प आजही त्या ठिकाणी आहेत. पाबळ कुरनाड या गावामध्ये माहिती मारुती शिंदे यांनी करून दिली.
आहे. अ, नेमकं हे कुरनाड गावचा इतिहास काय?
कुरनाड गाव हे प्राचीन काळामध्ये वाकाटक राजाच्या काळामधलं गाव आहे. हे ह्याचं नाव कुरनाड नव्हतं, याचा खोंडा नाव होता. वाकाटक का राजाने या ठिकाणी मोठा तलाव खोदला होता. त्याला इथं पेण आणि नागोठणा याच्यामध्ये ह्या रस्त्याने जाताना बऱ्याच सैनिकांची पडझड व्हायची, पाण्याची कमतरता व्हायची आणि या ठिकाणी त्यांनी तलाव खोदला. तलाव खोदताना त्याच्यामध्ये अशा दगडी मिळाल्या का त्याच्या त्यांनी इथं बौद्ध स्तूप उभा केला. बौद्ध स्तूप बांधला. कमीत कमी त्या तलावाला अठरा वर्ष लागली आणि बौद्ध स्तूपाला चौदा वर्ष लागली. आणि तो बौद्ध स्तूप या ठिकाणी होता. या ठिकाणी बौद्ध स्तूपाला दान देण्याची एक घागर होती. आजही घागर अस्तित्वात आहे त्या ठिकाणी. वरचा दोन्ही दगडं तुटलेली आहेत. ही घागर त्या ठिकाणी दान देणाऱ्यांची होती आणि हा राजमार्ग होता. त्यावेळेला जो हायवे आहे तो हायवे नव्हता, हा हायवे होता राजमार्ग. पेणे ते जिरणा, जिरणा ते हा खोंडा आणि खोंडा ते नागठाणा असा हा राजमार्ग होता. आणि या राजमार्गावर बैलगाड्या, घोडे, हत्ती, उंट सगळे वाहतूक व्हायची. फक्त पावसाळी बंद असायचं आणि बाकी बा आठ महिने हे रस्ते चालू असायचे.
कोणत्या राजाने इथे परि परिवर्तन केलं होतं?
इथं राजाला वाकाटक राजाचा जो इतिहास मिळतो तो वाकाटक राजाचा इथं इतिहास मिळतो. कारण वाकाटक राजाचं इथं भगवान बुद्धाची माता जे शिल्प आहे ते त्यांनी पहिलं खोदलं गेलं आणि ते सर्वांना दाखवलं गेलं. मी जे आमचे धम्मलिपी शिकलेत ते सांगितलं दो इसवी सना पूर्व दोनशे पंच्याहत्तरमध्येच हे शिल्प आहे आणि ते शिल्प आजही हुबेहूब, काही फरक नाही. दगड नरम आहे आणि ह्या शिल्पाला शिल्प आता इथं तर पडलेलं आहे, कारण ते बौद्ध स्तूप होतं. ते बौद्ध स्तूप तोडल्यामुळं तोडल्यामुळं सतराशे एकाहत्तर साली अतिक्रमण मुस्लिम राजवटीने केल्यामुळं बौद्ध स्तूप तोडलं गेलं आणि त्याचं काही दगड आहेत, ते दगड आजही या ठिकाणी हे अजंठा बोधिसत्व पाणिनीचं शिल्प आहे या ठिकाणी. असे अनेक या ठिकाणी शिल्प आहेत. या ठिकाणी तळ्यावर एक सती सतीचं एक शिल्प आहे, सती गेलेली आहे तिचं एक शिल्प आहे. ते सती वाचता येतं का सतीचं हे शिल्प आहे म्हणून. आणि हे शिल्प बऱ्याच ठिकाणी दगडं अशी मोठी आहेत की लोकांना उचलता येणार नाही असे बऱ्याच ठिकाणी दगडं आहेत. माझ्या घराच्या मागच्या साईडला ह्या बौद्ध स्तूपाचा एक स्ट्रक्चर आहे ज्याच्यामध्ये खिडकीचं दोन गज उभं राहतात लोक दगडाचं, ते तो एक आहे. असा या ठिकाणी स्तूप होता आणि हा स्तूप त्या मुस्लिम अतिक्रमणाने पाडल्यामुळं आमच्या मराठा बांधवांना इथं मुस्लिम केल्यामुळं ह्याचं या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे या ठिकाणी आले आणि त्यांनी सगळीकडे पाहिलं, सर्वीकडं चारी बाजूला डोंगर आहे, पूर्ण कुडलेलं आहे, म्हणून ह्याचं नाव रूपांतरित केलं, ह्याचं नाव कुर्णा ठेवलं आणि तिथून ते ह्याचं कुर्नाडच झालं. खोंडा परत कुठं इतिहासात मिळालाच नाही.
म्हणजे राजा छत्रपती संभाजी महाराजांनी याचा कायापलट इथं केला.
हो का हो संभाजीराजांनी याचा कायापलट केल्याचं असं इतिहासात नोंद मिळते मला, मी जे वाचलं त्याच्यामध्ये. पण कुठं इतिहासकारांनी लिहिलंच नाही स्पष्ट, कुठं लिहिलंच नाही. कारण एवढं मोठं हे वाश एवढं मोठं शहर होतं हे की इथं कमीत कमी दोन ते तीन हजार लोक राहत होते. एवढा मोठा तलाव होता, इथं राहण्याची व्यवस्था होती. आणि जो गावठाण आहे तो गावठाण कमीत कमी अठरा अठरा एकराचा गावठाण आहे. गुरचरण कमीत कमी सोळा सतरा अठरा एकराची गुरचरण आहे. खूप मोठा विस्तीर्ण पठार असा गाव आहे आणि या गावाचं वैभव आहे, आजही त्या ठिकाणी आहे. आजही आम्ही सगळा समाज एका गोविंदाने, एका गुणा गोविंदाने या ठिकाणी आम्ही राहत असतो. कधी कोणाचा भांडण तंटा नाही, कोणाला कोणा आम्ही दुखवलेलं नाही. असा हा आम्ही समाज, दोन्ही मराठा समाज आणि बौद्ध समाज एक ठिकाणी राहतो आम्ही या ठिकाणी.
आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.